नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या मोतिहारच्या दौऱ्यावर आहेत आणि बहुतेक शेतकऱ्यांना अशी अपेक्षा आहे की ते या दौऱ्यावर पी एम किसान योजनेच्या हप्त्याची घोषणा करू शकतात. पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना मिळाला होता. विसावा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे यासंबंधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, तरी व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या विसाव्या इन्स्टॉलमेंटची म्हणजे विसाव्या हप्त्याची शेतकरी अक्षरशः आतुरतेने वाट पाहत होते, त्यासंबंधी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता या माहितीनुसार सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या दौऱ्यावर आहेत. आजच्या दौऱ्यामध्ये ते पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची घोषणा करतात का याकडे सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तरी याच हप्त्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेऊ. पी एम किसान योजनेचा जो एकोणाविसावा हप्ता होता तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आला होता. शेतकरी विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आता या विसाव्या हप्त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मित्रांनो, पी एम किसान योजनेचा जो एकोणाविसावा हप्ता होता तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आला आणि बहुतेक शेतकऱ्यांनी या हप्त्याचा लाभसुद्धा घेतला. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती विसाव्या हप्त्याची. आता विसाव्या हप्त्यामध्ये किती पैसे मिळणार आहे शेतकऱ्यांना, तर एकोणविसाव्या हप्त्यामध्ये जितके पैसे मिळाले होते तितकेच पैसेसुद्धा या हप्त्यात मिळतील, म्हणजे दोन हजार रुपये. जे पी एम किसान योजनेचे जे वर्षाला सहा हजार रुपये असतात ते सहा हजार रुपये तीन टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतात. आता विसाव्या हप्त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. आता मित्रांनो, इतर हप्त्यांप्रमाणे दोन हजार रुपयांचा विसावा हप्ता सुद्धा शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी मोतिहारी या ठिकाणी सभा घेत आहेत. सगळे शेतकरी अक्षरशः आतुरतेने वाट पाहत आहेत की नरेंद्र मोदी या सभेमध्ये विसाव्या हप्त्याची घोषणा करतील का. जर त्यांनी विसाव्या हप्त्याची घोषणा केली, तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात होईल. आता या ठिकाणी माध्यमांनी काही अंदाज वर्तवले आहेत. आता काही वृत्तसंस्थांनी असा अंदाज वर्तवला आहे की पैसे आजच जमा होऊ शकतात, म्हणजे शेतकऱ्यांना आजच पैसे मिळू शकतात. पण त्याबद्दल काहींचं म्हणणं आहे की सरकारकडून अधिकृत अशी घोषणा अद्याप झालेली नाही. म्हणजे ज्यावेळेस सरकार यासंबंधी घोषणा करेल त्याच वेळेस शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याचे पैसे मिळतील. आता तुम्हाला जर पी एम किसान योजनेचे पैसे मिळाले असतील तर हे नेमकं तपासायचं कसं यासंबंधी बहुतेकांच्या मनामध्ये संभ्रम असतात. आता तीच प्रक्रिया अतिशय सोप्या भाषेत समजून सांगितलेली आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी शेतकऱ्यांचं ई के वाय सी पूर्ण झालेलं पाहिजे. जर तुमचं ई के वाय सी पूर्ण नसेल तर तुम्ही ते तात्काळ करून घ्या. आता ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी ओ टी पी, बायोमेट्रिक किंवा फेस ऑथेंटिकेशन वापरून ई के वाय सी पूर्ण करता येते.
आता ई के वाय सी नंतर आधार कार्ड म्हणजे शेतकऱ्यांचं आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक आहे का हे तपासणंसुद्धा गरजेचं आहे. जर आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक नसेल तर मात्र पी एम किसान योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यात आधी हे तपासून पहा की तुमचं आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक आहे का, कारण बँकेसोबत लिंक असल्यावरच डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटमध्ये या योजनेचा पैसा ट्रान्सफर करण्यात येतो. आता त्यानंतर आहे लाभार्थी यादी तपासा, जी बेनिफिशरी लिस्ट राहते ती कशी तपासायची, तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी पी एम किसान पोर्टलवर जावं लागेल. आता पी एम किसान पोर्टलवर गेल्यानंतर म्हणजे वेबसाईटला गेल्यानंतर आपल्याला फार्मर्स कॉर्नर म्हणून एक ऑप्शन दिसतो. आता फार्मर्स कॉर्नरमध्ये आपल्याला बेनिफिशरीची लिस्ट म्हणजे जे लाभार्थी आहेत त्यांची लिस्ट पाहायला मिळेल. जर तुम्हाला विसावा हप्ता मिळाला असेल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता. आता बेनिफिशरी लिस्ट पाहण्यासाठी तुम्ही कोणत्या राज्याचे आहात, तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे आहात, त्याच्यानंतर तालुका आणि त्याच्यानंतर तुम्हाला गाव म्हणजे तुम्ही कोणत्या गावात राहता याची निवड करावी लागते आणि त्याच्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्ट याच्यावर क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी लिस्ट मिळते. जर तुम्हाला विसावा हप्ता मिळाला तर तुमचं नाव या बेनिफिशरी लिस्टमध्ये हे असलंच पाहिजे आणि समजा या बेनिफिशरी लिस्टमध्ये तुमचं नाव नसेल तर याचा अर्थ तुम्हाला कोणत्या तरी कारणामुळे विसावा हप्ता हा मिळालेला नाही. बेनिफिशरी स्टेटस तपासण्यासाठी म्हणजे बेनिफिशरीच्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला आधार क्रमांक, मोबाईल नंबर किंवा बँक खाते क्रमांक यांची गरज पडेल. आता या तिघांपैकी एकाचा उपयोग करून आपण आपलं नाव बेनिफिशरीच्या लिस्टमध्ये आहे का हे तपासू शकतो. त्यानंतर तुम्हाला लगेच कळेल की तुम्हाला हप्ता मिळालेला आहे का नाही. आता पी एम किसान योजनेसाठी सरकारने बऱ्याचशा बँकांची निवड केलेली आहे. आता यामध्ये अशा बँका आहेत ज्यांच्यामध्ये सगळ्यात आधी या योजनेचा पैसा येईल, त्यांची लिस्ट दिलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आहे सगळ्यांची लाडकी स्टेट बँक ऑफ इंडिया. आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये बहुसंख्य शेतकऱ्यांचे अकाउंट आहेत. त्याच्यानंतर आहे bank of India, bank of Maharashtra, bank of Baroda. आता जर तुमचं पोस्ट ऑफिस बँकमध्ये अकाउंट असेल तर ते सुद्धा गृहीत धरले जाईल. त्याच्यानंतर आहे H D F C bank, I C I C I bank. त्याच्यानंतर नंबर लागतो कोटक महिंद्रा बँक, नंतर आहे इंडियन बँक आणि ज्याही जिल्हा मध्यवर्ती बँका असतात या सगळ्या बँकांमध्ये सर्वात आधी पी एम किसान योजनेच्या निधीचं वितरण केलं जाणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. आता समजा तुम्हाला जर या योजनेचा निधी मिळाला नाही तर त्याच्यामागे काही महत्त्वाची कारणं आहेत. त्याच्यापैकी पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे तुमची ई के वाय सी पूर्ण नाही. आता जर ई के वाय सी पूर्ण नसेल तर पैसे ट्रान्सफर होण्यामध्ये अडचण येऊ शकते, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे आधार कार्डवरील नाव बँकेतील नावाशी जुळत नाही. आता तुमचं जे आधार कार्डवर नाव आहे ते जर बँकेतील नावाशी जुळत नसेल तरीसुद्धा तुमचे पैसे अडकू शकतात. त्याच्यानंतर आहे बँक खात्याची चुकीची माहिती. जर तुम्ही बँकेमध्ये माहिती देताना चुकीची माहिती दिलेली असेल किंवा जर तुमचं खातं बंद असेल तरी तुमचा डी बी टी हा फेल होऊ शकतो. आता या योजनेच्या विसाव्या हप्त्याविषयी जर आपल्याला थोडक्यात सांगायचं असेल तर विसावा हप्ता हा एकोणाविसाव्या हप्त्याप्रमाणे दोन हजार रुपयांचा असेल. पहा, दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ते केव्हा जमा होतील? अठरा जुलै, म्हणजे आज ते जमा होऊ शकतात. जर पंतप्रधानांनी बिहार दौऱ्यामध्ये अशी घोषणा केली की ते पी एम किसान योजनेचा निधी शेतकऱ्यांना देणार आहेत, तर आजच्या आज तुमच्या अकाउंटमध्ये दोन हजार रुपये जमा होतील. पण याच्यासाठी काही कागदपत्रांची किंवा काही गोष्टींची गरज आहे, ती म्हणजे तुमचं ई के वाय सी पूर्ण असणे, त्यासोबत तुमचं आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक असणे, राज्याच्या फार्मर रजिस्ट्रीमध्ये तुमचं नाव असणे. जर या तुम्ही पूर्ण केलेले असतील आणि या योजनेच्या हप्त्यासंबंधी जर पंतप्रधानांनी घोषणा केली तर लगेच तुमच्या अकाउंटमध्ये दोन हजार रुपये हे ट्रान्सफर करण्यात येतील. तर मित्रांनो, मी आशा करतो की पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याविषयी तुम्हाला अचूक माहिती मिळाली असेल. हा हप्ता केव्हा मिळणार आहे, त्यासोबत या हप्त्यामध्ये किती रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि त्यासोबत कोणत्या बँका आहेत ज्या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला लगेच या योजनेचा निधी मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली संपूर्ण माहिती ही तुम्हाला नक्कीच महत्त्वाची वाटली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.